नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत चिकनचा झणझणीत असा रस्सा. हा रस्सा तुम्ही एकदा बनवलात की तुम्हाला हा नेहमी नेहमी बनवावा असे वाटेल, कारण का हा खूप छान असा बनवून तयार होतो आणि तेही खूप सोप्या पद्धतीने. चला तर आपण बनवूयात. त्यासाठी मी इथे घेतलेलं आहे 1 किलो चिकन. चिकन मी स्वच्छ धुवून त्याला लिंबू आणि चवीपुरतं मीठ लावून घेतलेलं आहे. इथे मी 2 मीडियम साईजचे कांदे आणि 1 लसणाचा गड्डा आणि एवढी अशी ही अद्रक घेतलेली आहे, 1 टोमॅटो आणि कोथिंबीर. इथे मी खडे मसाले आणि खोबरं घेतलेलं आहे. खोबरं मी अर्ध्यातली अर्धी वाटी घेतलेलं आहे. 1 चमचा शहाजिरे, 5-7 मिरे, अर्धा इंच दालचिनीचा तुकडा, तेजपत्ता आणि ही 1 चमचा खसखस आणि 1 चमचा तीळही मी इथे घेतलेला आहे. खोबरं आपण छान असं भाजून घेऊयात. खोबऱ्याला थोडा असा कलर येईपर्यंत खोबरं छान असं भाजून घ्यायचं. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी आता हे काढून घेतलेलं आहे. यामध्येच मी आता खडे मसाले आणि खसखस, तीळ हेही मी यामध्ये भाजून घेणार आहे. थोडंसं याला एक 2-3 मिनिटे परतून घ्यायचं. हेही लगेच भाजलं जातं. कढई आपली गरम आहे त्यामुळे गॅस मी कमी करून हे छान असं भाजून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता. अगोदर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये हे छान असं वाटून घेतलेलं आहे, एकसारखं बारीक. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये अद्रक, लसूण आणि कोथिंबीरचीही पेस्ट करून घेऊयात. इथे मी अद्रक, लसूण आणि कोथिंबीरचीही पेस्ट करून घेतलेली आहे. पातेल्यामध्ये 2 चमचे तेल, मोठ्या चमच्याने, या चमच्याने 2 चमचे तेल मी इथे घेतलेलं आहे. अगोदर आपण तेल छान गरम झालं की यामध्ये कांदा छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत छान असा तळून घ्यायचा. कांदा तळण्यासाठी थोडासा वेळ लागतो. फास्ट गॅसवरती 5 मिनिटांमध्ये कांदा छान असा गोल्डन ब्राऊन होतो. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी इथे कांदा आपला तळून घेतलेला आहे. आता यामध्येच मी अद्रक, लसूण आणि कोथिंबीरची ही पेस्ट घातलेली आहे, तीही छान अशी आपण परतून घेऊया 2-3 मिनिटे.
कोथिंबीर मी अद्रक लसूण यासोबतच वाटून घेतलेली आहे, कारण कोथिंबीरचा स्वाद भाजीमध्ये खूप छान असा उतरतो आणि आपली भाजी खूप छान अशी लागते. त्यामुळे असं याला एकसारखं परतून 2-3 मिनिटे छान असं लसूण आणि आपल्या अद्रकचा कच्चा वास जाईपर्यंत छान असं याला परतून घ्यायचं. आता यामध्ये मी खोबरं आणि आपला हा गरम मसाला मी भाजून घेतलेला होता, त्यामुळे हा थोडासा आपण उशिरा घालून घ्यायचा, कारण की आपण हा अगोदर भाजून घेतलेला आहे. त्यामुळे यामध्ये मी आता 1 चमचा हळद, आपल्या मसाल्याच्या डब्यातील छोट्या चमच्याने 2 चमचे धने पावडर आणि हा काळा मसाला हाही मी यामध्ये 3 चमचे घातलेला आहे. तेही आपण छान असं थोडंसं परतून घेऊयात. आता मी यामध्ये एक हा आपला टोमॅटो मी एकच घेतलेला आहे, कारण की आपण चिकनला एक लिंबू लावून घेतलेला आहे, त्यामुळे हेही थोडंसं 2 मिनिटे परतून घ्यायचं आणि हे आपलं चिकन यामध्ये आपण घालून घेतलेलं आहे. चिकनला छान असं मिक्स करून घ्यायचं, पूर्ण मसाला लागला गेला पाहिजे अशा प्रकारे. आता यावरती आपण झाकण ठेवून पाणी वगैरे घालायचं नाही, हे 10 मिनिटे असं शिजवून घ्यायचं. तुम्ही बघू शकता चिकनला किती पाणी सुटलेलं आहे. चिकन आपण या पाण्यामध्ये शिजवून घेणार आहोत. परत याच्यावरती आपण झाकण ठेवून याला 10 मिनिटे मीडियम गॅसवरती शिजवून घेऊयात. चिकनचं जे हे पाणी सुटलेलं असतं त्यामध्ये चिकन शिजवून घेतलं की चिकनची भाजीही खूप छान होते आणि आपले पीसही खूप छान लागतात. त्यामुळे आपण हे चिकन असं हे शिजवून घेतलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता चिकन आपलं छान असं शिजलं गेलेलं आहे. आता यामध्ये आपण आपल्याला जेवढं हवं आहे तेवढं पाणी आपण गरम करून घालायचं. गरम पाणी घातल्यामुळे भाजीची टेस्ट बदलत नाही. मी एवढं असं यामध्ये गरम करून पाणी घातलेलं आहे. एक 4-5 मिनिटे परत आपण हे शिजवून घेऊयात. 4-5 मिनिटे आपली झालेली आहेत. रस्सा हा आपला इथे तयार झालेला आहे.
वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. हा रस्सा भाकरी, चपाती, भात यासोबत खूपच अप्रतिम लागतो. अशा प्रकारे इथे आपला चिकनचा झणझणीत असा रस्सा तयार झालेला आहे. ही रेसिपी आवडली असेल तर नक्की बनवून बघा. रेसिपीला एक लाईक आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया छान अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्त रहा आणि मस्त मस्त खात रहा.